नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता निवडणुका संपल्यानंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता निवडणुका संपल्यानंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आणि आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की निवडणुका संपल्यानंतर अखेर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता निवडणुका संपल्यानंतर अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार? हा जो सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती व याच बरोबर निवडणुका संपल्यानंतर देशामध्ये आता कापसाच्या भावावर ज्या परिणाम होणार आहे तर अशा मग अनुकूल घडामोडी घडणार की मग प्रतिकूल घडामोडी घडणार, आणि या सर्वांमुळे अखेर निवडणुका संपल्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार किंवा घटणार, या प्रश्नाचं घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळी. आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव बघितला तर सध्याच्या कंडिशनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव एकाहत्तर सेंटच्या दरम्यान आहे. लक्षात घ्या, भविष्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सध्या निच्चांकी स्तरावर आहे. म्हणजे इथून पुढे आपल्याला जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यातील निवडणुका संपण्याचा व आंतरराष्ट्रीय बाजाराचा जरी काही संबंध नसला तरी देखील आपल्याला वीस तारखेनंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावामध्ये चांगलीच तेजी येताना दिसणार आहे आणि कापसाचा भाव सुरुवातीला बहात्तर सेंट्स पार आणि त्यानंतर पंचाहत्तर सेंट्स पार जाताना दिसला तर मला वाटते अजिबात आश्चर्य वाटायला नको. आता आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचा भाव वाढणार म्हटलं की देशातील बाजारात सुद्धा सपोर्ट निर्माण होणार. त्याचबरोबर देशातील असणाऱ्या अनुकूल व प्रतिकूल घडामोडींचा विचार केला तर वीस तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये मोदी सरकारची सोयाबीन खरेदी वाढणार, व्यापाऱ्यांची सोयाबीन खरेदी वाढणार, याच्यामुळे सोयाबीन तेलाचा भाव वाढणार, याच्यामुळे सरकी तेलाचा भाव वाढणार, याच्यामुळे सरकी पेंडीचा भाव वाढणार, याच्यामुळे पर्यायानं कापसाचा भाव वाढणार. म्हणजे वीस तारखेनंतर देशामध्ये कापूस भाव वाढण्यासाठी ही सर्वात महत्त्वाची एक अनुकूल घटना, एवढं लक्षात घ्या. त्याचबरोबर एक आणखीन महत्त्वाची गोष्ट, यावर्षी देशामधील कापसाचं लागवड क्षेत्र घटले, यामुळे यावर्षी देशातील कापसाचं उत्पादन घटणार. त्याचबरोबर देशामध्ये कापसाचा शिल्लक साठा नसल्यास जमाय, ज्यामुळे जिनिंगला इथून पुढे दीडपट गतीनं कापसाची खरेदी करावी लागेल, ज्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार. शिवाय देशातील कापसाचा बाजारभाव सध्या निच्चांकी स्तरावर, यामुळे सुद्धा कापसाच्या भावाला आधार मिळणार. म्हणजे आपल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे की आपल्याला वीस तारखेनंतर म्हणजे निवडणुका संपल्यानंतर कापसाच्या भावात वाढ दिसणार की घट, या प्रश्नाचं उत्तर आहे की कापसाचा भाव निवडणुका संपल्यानंतर शंभर टक्के वाढणार. मग साहजिक प्रश्न आहे की किती वाढणार, तर लक्षात घ्या, निवडणुका संपल्यानंतर जी सध्याची कापसाची भाव पातळी सहा हजार सातशे ते सात हजार पाचशेच्या दरम्यान आहे, तर ही बाजारभाव पातळी सुधारून कापसाचा बाजारभाव निवडणुका संपल्यानंतर सात हजार ते सात हजार आठशेच्या दरम्यान दिसला तर मला वाटते अजिबात आश्चर्य वाटायला नको. आणि अनुकूल परिस्थिती आंतरराष्ट्रीय व देशांतर्गत बाजारात घटत राहिल्या तर पंधरा डिसेंबरच्या आसपास किंवा डिसेंबर महिना संपता संपता कापसाचा बाजारभाव जर आठ हजारापर्यंत गेला तरी देखील आश्चर्य वाटायला नको, कारण कापसाचं भविष्य जरी प्रचंड तेजीचं नसलं तरी देखील शंभर टक्के तेजीचं मात्र आहे.
कापूस विक्रीचा विचार करणारा जो कास्तकार बांधव आहे त्यांना विक्रीसाठी माझा सल्ला आहे की साडेसात हजाराच्या वर कापसाचा भाव मिळायला लागला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं करा कापसाची विक्री, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.